नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष न्यूज. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली असून उमेदवारांनी निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरलेले असून शेतकऱ्यांचं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याबाबत म्हणणं काय आहे हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्या समवेत शेतकरी सुभाषराव जाधव आहेत. त्यांचं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत काय म्हणणं आहे ते आपण समजून घेऊ.
नमस्कार, मी सुभाष जाधव बोलतोय. माझा ऊस जुलै दोन हजार तेवीसची लागवड आहे. आता जवळजवळ वीस महिने झाले, अजूनही ऊस अ, तुटून गेलेला नाही. तर जर शेतकऱ्याने जर वीस वीस महिने जर ऊसाला पाणी भरलं तर त्या साखर आ- काय परवडणार आहे त्या शेतकऱ्याला? साखर कारखाना शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतोय आणि निवडणुकीत आता सध्या त्यांचं लक्ष असल्यामुळं अ, ते अ, कामगारसुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष करतात. मी आमच्याकडं बीट बापू बनसोडे म्हणून आहे, त्याला कितीतरी वेळा फोन केला, पण अ, तो काय सांगतोय, तुमच्या ऊसात जास्त गवत आहे, तुमची काय वावरं आम्ही साफच करायची का नुसती? तरी मी त्याला विनंती करतोय, काय असेल ते त्याचे काय मी पैसे देतो पाहिजे तर. पण अ, आज मला रोज अ, फोन करतो, मी फोन करतो तर तो सांगतो अजून दोन दिवस थांबा, अजून चार दिवस थांबा. जवळजवळ आत्ता पंधरा दिवस होऊन गेले मी त्याच्या पाठीमागं लागलो आहे, पण आपला ऊस काय तोडून नेती नाही. ऊसात
ऊसाला अ, आता वीस महिन्यासाठी एकंदरीत किती खर्च आला भांडवल?
अंदाजे तसं जर पाहिलं आता पावणे दोन एकर ऊस आहे आपला तिथं, तर पावणे दोन एकर ऊसाला आता कारखान्याने बेणं दिलं होतं, त्याच्यामुळं ते पैसे आता कारखाना कापून घेणारच आहे. बाकी खतं, खुरापण्या, पाणी भरणं हा जर जर संपूर्ण जर हे काढलं तर शेतकरी कधी त्याचा अंदाज काढीत नाही, तरी पण सत्तर ऐंशी हजार रुपये तर गेलेच असतील.
अ, ऊस उशिरा तुटल्यामुळे अ, नुकसान होईल का?
नक्कीच ना. आता त्याला उतारा पडायचा नाही, प्लस त्याचं वजन घटल.
अ, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं विद्यमान संचालक मंडळ आहे, यावर आपण अ, खुश आहात का नाराज आहात?
संचालक मंडळाचा ना आपला काही संबंध नाही आहे. संचालक मंडळाने त्यांचं त्यांचं काम करावं, आपण त्यांच्यावर खुश व्हायचं किंवा नाराज व्हायचं हे आपल्याला त्यांच्याशी काही घेणं नाही.
ऊस वेळेवर तुटण्यासाठी तेथील जे व्यवस्थापन आहे ते जर व्यवस्थित नियोजन झालं तर शेतकऱ्यांचा ऊस लवकर तुटू शकतो.
ऊस
याबाबत आपलं म्हणणं काय?
मग ते संचालक मंडळाने नियोजन नको करायला का? संचालक मंडळाचा बाय फक्त खुर्च्याच धरायला आहेत का? त्यांना कामगारांना जे ते मा काय मार्गदर्शन आहे, जे काय त्यांना सांगायचे ते ते संचालक मंडळाने ठरवायला पाहिजे ना.
ऊस उशिरा तुटल्यामुळे ऊसाचं वजन घटेल किंवा तुरे आल्यामुळे ऊस पोकळ होईल, उतारा कमी होईल, असं काही चिन्ह आहेत का?
तसंच आहे ना, ऊस जर अ, उशिरा तुटला तर अ, त्याचं ॲटोमॅटिकली वजन घ घटतंच. त्याच्यामुळं मग त्याला तुरे येतात, तुरे आल्यानंतर ते ते पोकळपणा येतो त्यातलं. मग आता अ, पाणी कमी होतं, साखर कमी होती. आता ते सर्व कारखान्याला माहितीच आहे ना.
जे शेतकरी खंडाने किंवा मक्त्याने जमीन घेऊन त्यामध्ये ऊस करतात आणि वीस महिने जर ऊस तुटला नाही तर अ, शेतकऱ्याला ती मक्त्याने किंवा खंडाने जी जमीन करतोय ती करायला परवडेल का?
कसं परवडेल? आता वीस महिने ऊ- ऊस जास्तीत जास्त किती चौदा पंधरा महिन्यात तुटून जायला पाहिजे. जर वीस महिने तो खंड त्याला त्या चुकणार आहे का? हां, शेतकरी खंड देणारच आहे त्याला, ते त्याच्यात लॉस लॉस होणारच आहे ना.
वर्षाचा खंड द्यावाच लागेल.
ते शेत त्याचा काय भरपाई कारखाना देणार आहे का? हां,
साखर माळेगाव सहकारी साखर कारखान्याने जो पहिल्या महिन्यात ऊस तुटेल त्या एफ आर पीप्रमाणे त्याला भाव दिलेला आहे, जो भाव ठरेल तो. दुसऱ्या महिन्यात जो ऊस तुटेल त्याला प्रोत्साहनपर पन्नास रुपये प्रतिटनामागे दिलेले आहे. त्यानंतर तिसऱ्या महिन्यात उशिरा ऊस तुटला तर शंभर रुपये, चौथ्या महिन्यात उशिरा ऊस तुटला तर दीडशे रुपये एक्स्ट्रा त्या शेतकऱ्याला दिले जातात. असं काही विघ्नहर सहकारी साखर कारखाने करावं असं आपल्याला वाटतं का?
तसं केलं तर शेतकऱ्याचा थोडा फायदा होईलच, थोडा होईल फायदा. पन्नास आणि शंभर रुपये टनाने देऊन किती फायदा होणार आहे? तरी पण तेवढंच आपलं.
ऊस वेळेवर तुटला पाहिजे.
हां, वीस वेळे वेळेवर तुटला तर त्या शेतकऱ्याला त्याचा परत त्याचं संगोपन करायला पण बरं पडतं किंवा दुसरं काही पीक घ्यायचं असेल तर ते तो घेऊ शकतो. आणि जर तुम्ही वीस महिने पाच सहा महिने जर शेतकऱ्याचे असे जर घालवले तर अं, काय शेतकरी लॉसच होणार.
धन्यवाद.